नमस्कार, आपण बघू शकता नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामध्ये आहोत. दिंडोरी तालुक्यातील अ, काही खेड्यावरील महिला या ठिकाणी हंडा मोर्चा घेऊन पंचायत समिती कार्यालय येथे पोहोचले आहे. नेमकं कारण काय? ते कारण म्हणजे पाणी भेटत नाही. आणि महत्वाचा मुद्दा मानायला गेला तर नाशिक जिल्ह्यातील तसेच राज्यातील देशातील सर्वात महत्वाकांक्षी योजना असेल जलजीवन मिशन आणि हर घर नळ. जर ही योजना जर महत्वाकांक्षी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची असेल तर ही योजना नक्की पोहोचली का, घरापर्यंत पोहोचली का, कोणाच्या घरापर्यंत गेली, कोणाच्या घरापर्यंत नाही गेली? आणि महत्वाचे म्हणजे या ठिकाणी सर्वच यंत्रणा असताना देखील जर प्रत्येकाला पाणी भेटत नाही, जर पाण्यापासून लोकांना अपे- उपेक्षित राहावं लागत असेल तर त्याला कारणीभूत कोण? या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी हे ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार, अ, काय नाव तुमचं?
साधना पगारे.
अ, काय सांगाल, कशासाठी तुम्ही या हंडा घेऊन आला आहात पंचायत?
आमच्या गावात पाण्याची सोय नाही. अं, मोदी सरकारने जलजीवन योजना काढलेली आहे, त्याचं काहीच झालेलं नाहीये.
अ, किती वर्षापासून पाणी नाही?
वीस पंचवीस वर्षापासून पाणी नाहीये. वीस पंचवीस, मी लग्न होऊन दहा वर्ष झाले येऊन, त्याच्या आधीपासून पाणीच नाही.
आमचं
पाणी नाही.
हा.
आता सत्तर
अ, यासाठी तुम्ही काय काय केलं पाणी भेटावं म्हणून?
अं, मोर्चे काढले तरी त्याचा काहीच फायदा झाला नाही. ग्रामपंचायतीमध्ये गेलो, ग्रामसेवकाकडे गेलो, दिंडोरीत आलो तहसीलमध्ये, त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. आता एक परत मोर्चा घेऊन आलेलो आहे.
रात्रभर पाणी रात्रभर मा-
रात्रभर पाणी
काय आजी?
माझं रस्त्यावर दर घरी रात्रभर पाणी भरते बाया आणि मी रात्रभर जागे जागेच राहते, सारखं पाणी भरते बाया.
रात्रभर कशावरती पाणी भरतात?
हा डोक्यावर पाणी आणि त्यात हापशावर पाणी हापसून ते नंबर लागत आहेत तिथं,
हातपंप, हातपंपावर भरायचं.
नंबर लाग
नंबर लागत आहेत.
या
सकाळी जर नंबर लावला तर दुसऱ्या दिवशी सकाळी नंबर येतो, एवढं हापशाला गर्दी राहते.
नाही सांगायचं एवढंच आहे.
किती तास उभा ला- उभं राहावं लागतं?
उभं राहिलं नंबर, भांडे ठेवून घरी यायचं, घरी काम आवरायचं, परत नंबर आला का जायचं.
परत नंबर आला. काय नाव तुमचं?
हा. मायावती विनायक जाधव.
अ, तुम्ही अ, यासाठी काय प्रयत्न केले होते पाणी मिळावं म्हणून?
पाणी मिळावासाठी गरज गंज इड आम्ही पहिला मोर्चा घेऊन येलो होतो, पण आता माझं सातचं वय झालं तरी त्या गावात पाणी आलं नाही.
या संदर्भात लोकप्रतिनिधींकडे गेले होता का तुम्ही?
हो, गेलो होतो ना.
आणि त्यांनी काय उत्तर, त्यांनी काय केलं?
त्याच्यावर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही.
काहीच दिलं नाही आमच्यासाठी, काही केलं नाही ते.
अ?
करू बा, करू सांगतो आम्ही, वरती बोलू, गावात येऊन बघू. जलजीवन योजना एक कोटी बेचाळीस लाख अशी काही दिलेली ना, त्यांनी काही सोय केली नाही. घरपट्ट्या भरा नाही राबवलेली.
त्या गावात जलजीवन योजना राबली?
फक्त म्हणते घरपट्टा भरा. घरपट्टा का भरायचा जर शासनाने आपल्याला जलजीवन योजना दिलेली आहे?
घरपट्ट्या भरण्यासाठी कोण सांगतं तुम्हाला?
काम करणारे त्यांचे अधिकारी ते नाही सोय केली.
त्यांनी सोय नाही केली पाणी.
घरपट्ट्या घ्यायच्या, कागद द्यायचा नाही, त्यांनी पावती द्यायची नाही.
आपल्यासाठी दुसरं काय नाव तुमचं?
वंदना जाधव.
अ, काय सांगाल, पाणी नाही गावात, हांडा घेऊन ज- अ, तुम्ही अ, याच्यात आला आहात पंचायत समिती कार्यालयात, तर काय सांगाल?
आमच्या गावात पाण्याची भरपूर आहे, म्हणजे सोयच नाहीये पाण्याची. हापशा आहे, एक एक तासाने एक हांडा भरतो. थांब हा
एक तासाने
चांगलं पाणी जात,
थांबून थांबून आणि मग तो हांडा भरतो. पाणीच नाही आहे तर भरपूर या बाया सगळ्या अशा वैतागून गेल्या पाणी भरून
पाणी जात.
पाण्यासाठी.
पाण्यासाठी असं.
तर डायरेक्ट पाणी येते त्या.
अ, काय सांगाल, पाण्यासाठी तुमचा हा लढा आहे तर हा किती वर्षापासून तुम्ही नक्की लढता?
हा, लय भांडणं होते बायांची. तिकडं पाण्याला गेल्या लय भांडणं. एकूण एरीवर येते, ते म्हणते मला नंबर द्या, दुसरी म्हणते मला नंबर द्या. म्हणजे भांडून भांडूनच राहायचं का बायांनी?
भांडणं होत्या आमच्यावर.
भांडणं होतात.
हा, भांडणं होते.
दारात नळ आले पाहिजे, पाणीच नाही.
आमचे प्रत्येकाच्या दारात नळ आले पाहिजे, काहीशी योजना येऊन देते नाही आमच्या इकडं.
आणि पाणी नसल्यामुळे शौचालय
पाणी नाहीच आहे गावामध्ये.
हा, नाहीच आहे, आहे पण एक हापशे, म्हणजे त्या हापशेला पाणीच येत नाही.
आता अ, साधारणतः जानेवारी महिना चालू आहे, तर मे महिन्यात काय स्थिती असते गावात?
मे महिन्यात नाही, ह्याच व- ह्या- आतापासून
आताच चांगल्यावर पाणी जायलंय, आताच पाण्याची काही सोय नाही आम्हाला.
आता तुम्ही कोणाला भेटला इथं? तुम्हाला अधिकारी भेटला? किती वेळ झाला इथे येऊन?
आता म्हणजे आम्हाला
आम्हाला अजून अधिकारी भेटलेले नाही.
अजून भेटेलच नाही कोणी.
कोणीच बोललं नाही?
नाही नाही, अजून कोणीच नाही बोलले.
किती वेळ झाला येऊन तुम्हाला इथे?
आम्हाला एक तीन ते चार तास येऊन झालेले आहे. कोणी आलं नाही, कोणी विचारलं नाही, अजून अधिकारी बी भेटलेले नाही आम्हाला.
चार तासापासून इथं आलेले आहेत आणि कुठे उन्हातच बसलेले?
हो. उन्हात उन्हातच बसलेलं आहे. कोणी जेवण नाही करून आलेलं, काहीच नाही. काही बाया घरी लहान लहान पोरं सोडून आलेलं आहे.
आता नेमकी मागणी काय आहे तुमची?
आम्हाला पाण्याची सोय करणे, शौचालय, त्याच्यानंतर पाण्याची सोय असली तर शौचालय पण होतं ना.
पुढे काय भूमिका आहे तुमची?
पुढे काय नाही, रोड वगैरे व्यवस्थित, दारूबंदी व्हावी गावामध्ये.
नाही नाही, पा- आज पाण्याची जर मागणी जर पूर्ण नाही झाली तर काय भूमिका आहे?
आम्ही मोर्चा काढू, मोर्चा काढणार आहे.
मोर्चा काढ पूर्ण झाली तर
नाही काय हा.
आपण बघू शकता या ठिकाणी पाण्यासाठी हा अट्टहास चालू आहे. पाण्यासाठी जर पाणी नाही भेटलं तर मोर्चा काढू, आंदोलन करू, रस्त्यावर देखील येण्याची महिलांची प्रतिक्रिया आहे. बारा बारा तास अक्षरशः अ, पाण्याचा नंबर लावून उभं राहावं लागतं आणि त्या पाण्यासाठी झटावं लागतं. जर अशी परिस्थिती जर जलजीवन मिशन महत्वाकांक्षी योजना असताना देखील जर असेल तर याला जबाबदार कोण? प्रशासन का राज्य शासन का नेते? या देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.